Nagpur आत सध्या सूर्य आग ओकतोय आणि राज्यामध्ये सर्वाधिक तापमान Nagpur आत आहे. Nagpur आमध्ये पारा चव्वेचाळीस पूर्णांक सात अंशांवर पोहोचलाय आणि याच पार्श्वभूमीवर शहरातील काही सिग्नलवर ग्रीन नेट लावण्यात आलेले आहेत. यासोबतच शहरातील तेहतीस ट्रॅफिक सिग्नल दुपारी एक ते चार दरम्यान बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलेला आहे. अत्यावश्यक कामांसाठीच घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. दरम्यान विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये पारा चाळीशी पार गेलेला आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात कोणत्या जिल्ह्यामध्ये तापमान किती येते. Nagpur मध्ये चव्वेचाळीस पूर्णांक सात, Akola त चव्वेचाळीस पूर्णांक तीन, Chandrapur मध्ये चव्वेचाळीस आणि वर्ध्यातही चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. Amravati मध्ये त्रेचाळीस पूर्णांक आठ, ब्रह्मपुरीत त्रेचाळीस पूर्णांक सहा, Yavatmal मध्ये त्रेचाळीस पूर्णांक पाच, गडचिरोलीमध्ये बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे.